सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्व ताईंना सर्व दादांना श्री स्वामी समर्थ. swamimay life shital ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मी शीतल अगदी मनापासून स्वागत करते. तर स्वामींची छान पूजा झाली आहे. स्वामींच्या पूजेचा व्हिडिओ सकाळीच आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे. तर आज वार आहे मंगळवार, आज वार आहे मंगळवार आणि मंगळवारच्या दिवशी बऱ्याच ताई विचारतात की ताई जसं आपण स्वामींना सात वाराचे सात रंगाचे सात वस्त्र घालतो तसं आपणही साड्या घालायच्या का? शक्य असल्यास मंगळवारी तुम्ही लाल कलरची साडी घाला, कारण माता लक्ष्मीला किंवा कुल स्वामिनीला लाल कलरची आपण साडी परिधान करतो किंवा लाल कलरचा शालू सा शृंगार करत असतो. शुक्रवारच्या दिवशी शक्य झाल्यास तुम्ही हिरवा कलर घाला, माता लक्ष्मीला हिरवा कलर प्रिय आहे. म्हणजे आपण बघा मंगळवारी लाल कलर आणि शुक्रवारी हिरवा कलर, तर आज वार आहे मंगळवार. माता लक्ष्मीची सेवा सुद्धा मी मंगळवारी करते आणि कुलस्वामिनीची सुद्धा सेवा मंगळवारी करते. आणि बघा ही जी साडी आहे, आता सर्वप्रथम आपण साडीच्या ओळखीपासून सुरुवात करूया, कारण बऱ्याचदा काय होतं माहिती आहे का, रिप्लाय करण्यासाठी ओंकार बसलेला असतो. तर मी जे काही मंगळसूत्र घालते, ज्या काही बांगड्या असतात, म्हणजे सगळं गोल्डचं नसतं बरं का, जे मी घालते ते आर्टिफिशियलच असतं. पण भरपूर ताईंना काही ना काहीतरी आवडतं आणि त्या कमेंट मेसेजेस करत असतात की ताई ह्या साडीची लिंक द्या किंवा ह्या मंगळसूत्राची लिंक द्या किंवा बांगड्यांची लिंक द्या, असं भरपूरदा होतं. पण कसं असतं ना ताईनो की प्रमोशनसाठी कोणतंही प्रोडक्ट मी घेत नाही, कारण कसं आहे जे मला आवडतं ते मी परचेस करते. जसं की तुळशीबाग असेल, आपलं चिंचवडमध्ये साड्या घेते मी श्यामकुमार द्वारकादासमध्ये, आणि वेगवेगळ्या ठिकाणावर मी खरेदी करते, कारण मला आवडतं. सोन्यापेक्षा मला अशी आर्टिफिशियल ज्वेलरी म्हणजे मंगळसूत्र, कानातले, बांगड्या ह्या सगळ्या गोष्टी मला आवडतात. त्यामुळे मी जिकडं जाते तिकडून काही ना काहीतरी घेऊन येत असते बरं का. आणि शक्य झाल्यास मी तुम्हाला त्यांचा माहिती सांगत असते, पण लिंक वगैरे नसते, कारण मी ऑनलाईन खरेदी जास्त करत नाही आहे. त्यामुळे ही साडी जी आहे ती बांधणीमध्ये आहे आणि खूप छान वाटली मला, कारण कसं आहे पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि काटापदराच्या साड्या कसं शॉपवरती वगैरे घालून जायचे किंवा कुठं बाहेर तर खराब होतात. त्यामुळे बघा ह्या साध्या सिंपल छान साड्या आहेत आणि खूप सुंदर साड्या तिथं मिळतात बरं का, म्हणजे डेली वेअरसाठी सुद्धा मिळतात. तर तुम्ही तिथून घेऊ शकता. त्याचबरोबर बघा आज जी पूजा मी खूप छान केली आहे, पण एक महत्त्वपूर्ण माहितीचा हा व्हिडिओ आहे. बऱ्याच ताईंनी बघा आपल्याकडून बघा हळदी कुंकू करंडे चांदीमध्ये घेतले होते. आता बघा आपले कोल्हापूरची शुद्ध प्युअर चांदीचे आपल्याकडे हळदी कुंकवाचे करंडे मिळतात. तर हळदी कुंकू करंडा बघा चांदीचा असावा का देवघरामध्ये? प्रत्येकाची इच्छा आणि प्रत्येकाची श्रद्धा वेगवेगळी असते. कोणाला पितळेचा आवडतो तर कोणाला चांदीचा आवडतो. तर बघा चांदी आपल्या घरामधलं वातावरण आणि आपल्या घरामधली हवा शुद्ध करण्याचं काम करते. आणि भरपूर ताईंच्या रिक्वायरमेंटनुसार म्हणजे मध्यंतरी बघा बऱ्याच ताईंनी शॉपला व्हिजिट केली, मोर हळदी कुंकू करंडा हवाय म्हणून. तर आपल्याकडे मोर हळदी कुंकू करंडा होते, पण तेव्हा स्टॉक आउट झाले होते. पण पुन्हा आपल्याकडे बघा मोर हळदी कुंकू करंडे स्टॉकमध्ये आलेले आहेत. तर बघा एक चांदीचा मोर हळदी कुंकू करंडा खास माझ्यासाठी मी घरी घेऊन आले बरं का.
आणि त्याच्यामध्ये हळदी कुंकू मी सगळ्या देवी देवतांना ठेवणार आहे, तुम्हाला दाखवते. तर हे बघा सुंदर असा बघा हळदी कुंकवाचा करंट आहे हा मोराचा. भरपूर चांदीच्या आपल्याकडे वस्तू सध्या आलेल्या आहेत बरं का स्वामी मूर्ती आर्टमध्ये. स्वामींची मूर्ती अगदी छोट्या मूर्तीपासून मोठ्या मूर्तीपर्यंत अवेलेबल आहे. अगदी बघा आपल्याकडे एकशे दोन ग्रॅमपर्यंत स्वामींची मूर्ती अवेलेबल आहे. तर हळदी कुंकू करंट आहे. माता लक्ष्मीची सुद्धा चांदीची मूर्ती, अन्नपूर्णा मातेची चांदीची मूर्ती, तुळजाभवानी मातेची चांदीची मूर्ती, चांदीची निरांजन, चांदीची समई, चांदीचं अगरबत्ती लावण्याचं स्टँड सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. गणपती बाप्पाची मूर्ती सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. स्वामींच्या चांदीच्या पादुका सुद्धा अवेलेबल आहेत. तुम्हाला जे हवं त्यासाठी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप तुम्हाला मेसेज करायचा आहे. आणि हो, बऱ्याच ताईंना असं वाटतं की ताईंच्या शॉपवरती गेल्यावरतीच पूजा साहित्य मिळते, असं काही नाहीये. अगदी तुम्ही घर बसल्या सुद्धा ऑनलाईन पूजा साहित्य खरेदी करू शकता. कुरिअरच्या माध्यमातून तुम्हाला अगरबत्ती असेल, तुपाचे दिवे असतील, देवी देवतांच्या मूर्ती असतील, म्हणजे गजांत लक्ष्मी असेल, स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल, वस्त्र असतील, सगळं पूजा साहित्य जे आपल्याकडे मिळतं ते घर बसल्या तुम्ही मागवू शकता. तर आणि ज्यांना प्रत्यक्षात काही काही बघा, आता आपलं पहिलं ऑनलाईन शॉप होतं, सध्या ऑफलाईन केलंय बऱ्याचशाच ताई दादांच्या रिक्वायरमेंटनुसार. कारण काही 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 जण ताई जे आहेत, ज्या दादा आहेत, त्यांना प्रत्यक्षात एखादी वस्तू बघून घ्यायची इच्छा असते, म्हणजे ऑनलाईन घ्यायला नको वाटतं, त्यामुळे एवढ्या दुरून ते प्रत्यक्षात बघून खरेदी करण्यासाठी आलेले असतात आपल्याकडे. तर तुम्ही अगदी घरबसल्या ऑनलाईन सुद्धा आपल्याकडे पूजा साहित्य ऑर्डर करू शकता किंवा तुम्ही आमच्या शॉपला सुद्धा व्हिजिट करून जे तुम्हाला हवं ते पूजा साहित्य आपल्याकडे सगळं आध्यात्मिक पूजा साहित्य मिळतं. गंध स्वामींचा, हळदीचं प्युअर कुंकू, हळद, त्याचबरोबर देवी देवतांच्या मूर्त्या, देवी देवतांचे आसन, देवी देवतांना लावण्यासाठी चंदन पावडर, नॅचरल केमिकल नसणाऱ्या सगळ्या प्रकारच्या अगरबत्त्या, दीड तास आणि अर्धा तास चालणारा तुपाचा दिवा आपल्याकडे, एक तास आणि अर्धा तास चालणारा तुपाचा दिवा आपल्याकडे मिळतो. त्याचबरोबर देवा देवी देवतांची वस्त्र मिळतात, चांदीची निरांजन, लोटी भांडं चांदीचं, सगळं काही आपल्या स्वामी मूर्ती आर्टमध्ये पूजा साहित्य मिळतं. तर ते पूजा साहित्य घेण्यासाठी तुम्हाला दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून लोकेशन घ्यायचं आहे. अगदी तुम्ही शॉपला आले तर तुम्हाला मिळून जाईल किंवा तुम्ही घर बसल्या जे आवडते त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर सुंदर असं बघा हळदी कुंकवाचा करंट आहे चांदीमध्ये, बघू शकता, खूप सुंदर आहे. मला स्वतःला आवडला बरं का, म्हणून मी हा खास बनवून घेतलाय बरं का. तुम्हाला ह्याच्यामध्ये व्हरायटी भरपूर मिळेल, तुम्हाला आमची टीम फोटोसुद्धा शेअर करेल. आणि तुम्हाला जर हवे असल्यास स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करून तुम्ही घेऊ शकता. आपली जी चांदी आहे शुद्ध प्युअर कोल्हापूरची चांदी आहे बरं का, कारण चांदीचं भरपूर आपल्याकडे पूजा साहित्य ऑलरेडी मिळतं, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. तर ह्याची पूजा मी आज करणार आहे, कारण मंगळवारच्या म्हणजे शुभ मुहूर्तावरती ह्या करंड्याची विधिवत पूजा करू आणि उद्यापासून देवी देवतांना लावू. कारण चांदीचा हळदी कुंकू करंडा म्हणजे आपलं सौभाग्याचं लेणं आणि आपल्या घरामध्ये असणं शुभ आणि चांगलं असतं बरं का. तर चला आपण पूजा पण करूया. आणि ज्यांना हवं आहे रिप्लायला वेळ लागेल बरं का ताईंनो आणि दादांनो, कारण कसं आहे माहिती आहे का, सध्या मेसेजचा लोड जास्त असल्यामुळं रिप्लायला थोडा वेळ मिळ लागेल, पण पुन्हा पुन्हा मेसेज करायचा, कारण तुमचे मेसेजेस बघा खाली जातात आणि नवीन मेसेज वरती येतात, त्यामुळे पुन्हा पुन्हा मेसेज करायचा, रिप्लाय मिळत नाही तोपर्यंत मेसेज करा. असं तुम्हाला खूप काही वेट करावं लागणार नाही, लवकर मिळेल. आणि हो, शॉपला यायचं असेल तर तुम्ही शॉपला सुद्धा येऊ शकता. तर आपण आज मंगळवारच्या शुभमुहूर्तावरती आपण छानशा हळदी कुंकवांची करंड्यांची विधिवत पूजा करूया आणि पहिलं कुंकू माता लक्ष्मीला आणि कुलस्वामिनी तुळजाभवानी मातेला आपण लावूया. तर चला, तर बघू शकता आज वार मंगळवार आहे बरं का. हा जो कलश तुम्ही बघताय हा मार्बलमध्ये आहे, ह्याच्यावरती चांदीचं कोटिंग केलेलं आहे. कारण आपल्या घरामध्ये धनदौलत यावं किंवा व्यवसायाच्या ठिकाणी किंवा घराच्या मेन डोअरला सुद्धा तुम्ही असा छानसा धनाचा कलश भरून ठेवू शकता. तर बघा, धनाकडे धन आकर्षित होतं असं म्हटलं जातं. तर बघा, ह्या सगळ्या कलशामध्ये पैशाचे कॉईन आहेत बरं का. एक जो आहे तो आपल्याकडं सिल्वरमध्ये पण आहे आणि गोल्डनमध्ये सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. त्याचबरोबर बघू शकता गजांत लक्ष्मी. आता गजांत लक्ष्मी जे आहे ते समुद्र मंथनात आलेले एक रत्न आहे, त्यामुळे त्याचं सुद्धा वास्तुशास्त्रामध्ये विशेष महत्त्व आहे. तर आपल्याकडे सगळं पूजा साहित्य जे देवघरामध्ये तुम्हाला पूजेसाठी लागतं किंवा तुम्हाला सेवेसाठी लागतं अगदी ते सगळं आपल्याकडे मिळतं बरं का. आणि बघा, हे मार्बलचे गजांत लक्ष्मी आहेत. मी चंदूकाका सराफमधनं पाच वर्षापूर्वी घेतले होते, पण आता सध्या आपल्याकडे अवेलेबल आहे आणि तुम्हाला होलसेलमध्ये मिळणार बरं का. मला हे चार हजाराला टोटल मिळाले होते, पण आपल्याकडे खूप कमी किमतीमध्ये आणि होलसेलमध्ये तुम्हाला मिळणार आहेत गजांत लक्ष्मी. त्याचबरोबर बघू शकता हा सुंदरसा कलश आहे, तुम्ही बघू शकता ह्याला खूप छान असं कोटिंग केलेलं आहे आणि वरती बघा सगळ्या पैशाचे नाणे आहेत आणि सुंदर अशी बघा तुम्ही सुद्धा घेऊ शकता. त्याच बघू शकता भगवान महावीरांची बघा सुंदर अशी मूर्ती आहे बरं का. मला एका काकाने दिली आहे आणि मी माझ्या देवघरामध्ये ठेवलेलं आहे. भगवान महावीरांची सुंदर अशी मूर्ती आहे. आणि आज पूजेमध्ये काय माहिती इच्छा झाली, म्हटलं जाऊ दे आपण आज पूजा करूया, कारण मी काहीच मानत नाही. त्यामुळं कसं आहे की देवाला आपली भक्ती प्रिय असते बरं का, आणि भक्तीतून आपण देवाला प्रसन्न करू शकतो. तर सुंदर असा बघा हा कलश आहे जो की बघू शकता खूप सुंदर आणि छान आहे बरं का. तर आपण इथं हळदी कुंकू करून करंडा ठेवूया. तर बघा हे मोराचे सुंदर अशा हळदी कुंकवाचा करंडा आहे, तुम्ही बघू शकता खूप सुंदर आहे बरं का, प्युअर शुद्ध चांदीमध्ये आहे. तर ह्याच्यामध्ये हळदी कुंकू टाकण्या अगोदर आपण अग अगोदर हळदी कुंकू करंडा जी पण तुमच्या घरामध्ये विधिवत पूजा करा, जी पण वस्तू छान नवीन येते किंवा कसं असतं माहिती आहे का, एक मनाला समाधान आणि चांगलं. आणि कलियुगामध्ये आपण जर सेवा करतोय तर सेवा करणारी माणसं कधी कोणाचा वाईट विचार करत नाहीत, सगळ्यांबद्दल चांगलाच विचार करतात आणि सगळ्यांची प्रगती, सगळ्यांचं कल्याण होऊ दे आणि सगळ्यांचं आरोग्य स्वामी कृपेने चांगलं राहू दे ही आपण स्वामींना नेहमी प्रार्थना करतो. त्यामुळे बघा बघण्याचा दृष्टिकोन आणि नजर चांगली असली की आपल्याला प्रत्येक गोष्ट ही चांगली आणि गोड दिसू लागते बरं का. तर हळदी कुंकू करंडा बघा मोराचा, ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला सेम डिझाईन मिळणार नाही बरं का ताईंनो, कारण ही सिंगल डिझाईन आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला दुसऱ्या डिझाईन भरपूरशा मिळतील, सेमच बरं का, फक्त थोडाफार ब बदल असतो डिझाईनमध्ये, त्यामुळं ह्या हाच पाहिजे असं म्हणू नका. कारण बघा सुंदर असा मोर पण आहे ह्याच्यावर, तुम्ही बघू शकता.
आणि खूप दिवसापासून इच्छा होती मला मोराचा हळदी कुंकू करंडा आता आपल्याकडं आणलायच म्हटल्यावरती मी पहिल्यांदा माझ्यासाठी घेतला आणि मला आवडतात बरं का. माझ्याकडे भरपूर चांदीचे जवळपास तुम्हाला माहिती आहे का, माझ्याकडे एक कमळाचे पण करंडे आहेत, परत पादम जे साऊथला बघा पूजा करतात पादम हळदी कुंकू करंडे ते पण आप माझ्याकडे आहेत. त्याचबरोबर बघा एक चांदीचा बघा कोल्हापूरला गेलो तेव्हा आईने पण मला चांदीचे एक दोन मोठे करंडे दिले होते कुलदेवीचं हळदी कुंकू ठेवण्यासाठी, ते सुद्धा माझ्याकडे आहेत. तर बघा माझ्याकडे एक चार पाच हळदी कुंकवाचे करंडे आहेत तरीसुद्धा मी हा घेतला आहे बरं का. आणि मला आवडतो, मला हळदी कुंकू करंडे किंवा चांदीच्या वस्तू खास करून मला खूप आवडतात बरं का. आणि आज वार पण खूप छान आहे, मंगळवार आहे आणि आज आपण विधिवत पूजा करून ह्याच्यामध्ये हळदी कुंकू ठेवणार आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्ये महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्तस्ये महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तिते. सुरपूजिते तिथं कधी कधी शिरपूजिते चुकून होतं बरं का, माफ करा पण तुम्ही समजून घ्याल. तर खूप सुंदर असा बघा हा हळदी कुंकवाचा करंडा आहे आणि खूप छान आहे बरं का. तुम्ही सुद्धा घेऊ शकता आपल्याकडे प्युअर शुद्ध चांदीमध्ये. पण काय करायचं आहे, थोड्याशा अक्षदा टाकायच्या त्याच्यामध्ये आणि नंतर त्याच्यावर कुंकू टाकायचे तुम्हाला. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री कुलदैवता नमः. तुळजाभवानी देव्याय नमः. महालक्ष्मी देव्याय नमः. अगोदर आपण हळद टाकूया. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्ये महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी. तर बघा सुंदर हळदी कुंकू करंडा आपला भरून झालेला आहे. आणि मी तुम्हाला माहिती आहे का पूजा केली आहे पण नैवेद्यसुद्धा शिऱ्याचा बनवला आहे बरं का. कारण कसं आहे, प्रत्येक गोष्ट देवाला प्रिय आणि देवासमान आपण मानतो. आपल्या घरामध्ये जी आध्यात्मिक पूजा, जे आध्यात्मिक आपण काही ना काही गोष्टी घे घेतो नवीन, तेव्हा सर्वप्रथम आपण काय करतो, पूजा करतो. त्याच्यानंतरच आपण कोणती गोष्ट असू दे, अगदी कानातले असू दे, गळ्यातलं असू दे, आपण त्याची विधिवत पूजा करतो की नाही. तशीच बघा पूजा केल्याशिवाय कोणतीच गोष्ट आपण घेत नाही. त्यामुळं पूजा हिची खूप छान झालेली आहे बरं का. आणि छोटेसे गजांत लक्ष्मी आहेत बरं का पितळेचे. जेव्हा मी लक्ष्मीची सेवा करते तेव्हा ठेवते. चांदीचे पण आपल्याकडे आता अवेलेबल आहेत, जवळपास सत्ता सदतीस ग्रॅमचे आपल्याकडं गजांत लक्ष्मीसुद्धा अवेलेबल आहेत. चांदीचे पण आहेत, पितळेचे पण आहेत. त्यावर बघू शकता स्वामींची आता गुरुपौर्णिमा येते तर स्वामींच्या मूर्तीचं भरपूर ताईंचं बुकिंग चालू आहे बरं का पितळेमध्ये. त्यामुळे स्वामींची मूर्ती भरपूर ताईंनी आपल्याला ऑर्डर केलेली आहे बरं का. श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय.
कुबेर भगवानांची मूर्तीसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे बरं का. ही जी आहे ती सोलापूरच्या एका ताईंची आहे बरं का आणि रत्नागिरीच्या ताई आहेत त्यांचीसुद्धा ही मूर्ती आहे बरं का. कारण ह्या मूर्त्या भरपूर ताईंच्या बुकिंग आहेत, पण मी घरी आणली कारण मला पूजा करायची होती आज आणि खूप छान आहे बरं का. आणि शिवलिंगसुद्धा अवेलेबल आहे पितळेमध्ये, तुम्हाला ज्याच्यामध्ये हवं त्याच्यामध्ये घेऊ शकता, पितळेमध्ये सुद्धा अवेलेबल आहे आपल्याकडं. ओम नमः शिवाय. कुबेर भगवानची मूर्ती जी आहे ती आपल्याकडे बघा उत्तर दिशेला तोंड करून तुम्ही देवघरामध्ये सुद्धा तुमच्या ठेवू शकता. ही पंचधातूमध्ये आहे, तुम्ही पितळेमध्ये घेऊ शकता, मार्बलमध्ये सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. तर बघू शकता सुंदर अशी बघा लक्ष्मीची पावलं आहेत बरं का आपल्याकडे, जी तुम्ही बघताय माता लक्ष्मीची माझ्या देवघरामधली मूर्ती, त्याच्यासमोर अगदी तुम्ही ठेवू शकता. ही बघा कमळातली मार्बलमध्ये आहे आणि ह्याचं जे कोटिंग आहे ते चोवीस कॅरेट गोल्डचं आहे. त्याचबरोबर विष्णू लक्ष्मीची मूर्तीसुद्धा बघू शकता आपल्याकडे अवेलेबल आहे. तुळजाभवानी मातेचं बघा खूप छान अशी आज सेवा पूजा झालेली आहे आणि सर्वांनाच प्रसन्न वाटतं. तर एक दिवा जो आहे तो मी स्वच्छ केला आहे सकाळीच, तेलाचं एक आणि तुपाचं एक लावतो. हे हे जे निरांजन आहे तुम्ही बघू शकता, वाटी समय निरांजन त्याला म्हणतात, ते सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना ज्यांना हवं त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही घेऊ शकता. हे बघा अशी सुंदरशी पावलं आहेत बरं का माता लक्ष्मीची, जी की सिल्वर ह्याच्यामध्ये आहेत, सिल्वर आणि गोल्डन टू टोनमध्ये आहे. तुम्ही हिचीसुद्धा तुमच्या देवघरात किंवा अगदी तुम्हाला कोणाला भेट द्यायची असतील कार्यक्रमामध्ये तरीसुद्धा तुम्ही हे देऊ शकता. त्याच बघू शकता अष्टलक्ष्मी फ्रेमसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे बरं का. आठ दिशाने अष्टलक्ष्मी आपल्या घरामध्ये व्यवसायामध्ये आगमन करते. तर बघा आठ दिशांचं असं विशिष्ट असं महत्त्व आहे. तर ह्याच्यामध्ये बघा धनलक्ष्मी आहे. ओम श्री धनलक्ष्मी देव्याय नमः असं मंत्र म्हणायचे तुम्हाला आणि हळदी कुंकू लावून सगळ्या लक्ष्मींना हळदी कुंकू लावायचं आहे तुम्हाला. त्याच्यामध्ये बघा धनधान्य लक्ष्मी, धनधान्य लक्ष्मीसुद्धा आहे. कारण आता जे नवीन करंड्यातलं हळदी कुंकू आपण लक्ष्मीला लावतोय सगळ्यात अगोदर. त्याच्यानंतर बघा आद्यलक्ष्मी पण आहे आपल्याकडं. त्याच्यानंतर बघू शकता इथं पण एक लक्ष्मी आहे, ती वीरलक्ष्मी आहे. काय म्हणतात त्याला, वीरलक्ष्मी. ह्या आठ लक्ष्मींचे ज्यांचा व्यवसाय चालत नाही किंवा कशातच प्रगती नसते त्यांनी जरी अष्टलक्ष्मी फ्रेम तुमच्याकडे नसेल तरी तुम्ही फक्त ह्या आठ लक्ष्मीचं सकाळी उठल्या उठल्या जरी पठण केलं तरी दिवसभर तुम्हाला खूप छान अनुभव येतो आणि प्रत्येक कामामध्ये थोडं थोडं यश येतं बरं का. कारण कसं असतं, एका रात्रीत प्रगती होत नसते. कारण कसं आहे, कर्मानुसार भगवंत प्रत्येकाला फळ देत असतो. त्यामुळे तुम्ही जेवढी चांगली सेवा किंवा जेवढी मनोभावने उपासना देवाची कराल तेवढं तुम्हाला त्याचं फळ मिळेल. विजयलक्ष्मी. त्याच्यानंतर बघा खाली जी आहे ती गजलक्ष्मी, ह्याला गजलक्ष्मी असं म्हणतात बरं का, सुंदर अशी गजलक्ष्मी. त्याच्यानंतर बघा श्री संतान लक्ष्मी, ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे त्यांच्यासाठी हा मंत्र खूप चांगला आहे अष्टलक्ष्मीचा. आणि ऐश्वर्य लक्ष्मी अशा लक्ष्मी आहेत बरं का ह्या. आणि ह्या लक्ष्मीलासुद्धा तुम्ही छान शुक्रवारी मंगळवारच्या दिवशी विधिवत पूजा करून अगरबत्ती धूपदीप दाखवू शकता, नैवेद्य दाखवू शकता. आता ही पूजा केली लक्ष्मीची फ्रेम आहे ती माझ्या शॉपमध्ये पण आहे आणि घरामध्ये सुद्धा माझ्याकडं आहे बरं का. तर बघू शकता किती छान वाटतं, थोडीशी पूजा केल्याने प्रसन्न आणि पॉझिटिव्ह सकारात्मक वाटतं. तर अशा प्रकारे तुम्ही पूजा सेवा करा आणि नैवेद्यसुद्धा देवी देवतांना नक्की दाखवा. तर आज शिऱ्याचा नैवेद्य बनवलेला आहे सगळ्या देवी देवतांना. आणि हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि तुम्हीसुद्धा छान छान पूजा आणि पूजा साहित्य स्वामी मूर्ती आर्टमधून घ्या. आणि माहितीचे व्हिडिओ प्रत्येक आपल्या पूजा साहित्याचे असतात बरं का. आपल्याला सगळ्या प्रकारचं पूजा साहित्य मिळतं. श्रीयंत्र, कमळगट्टा माळ, त्यासोबत बघा अन्नपूर्णा माता, सगळ्या जे तुम्ही माझ्या देवघरामध्ये बघता किंवा व्हिडिओमध्ये ते सगळं साहित्य आपल्याकडं अवेलेबल आहे. तर बघू शकता आपल्या घराला वाईट नजर किंवा वाईट वास्तुदोष लागू नये, नजरबाधा होऊ नये शॉपला. कारण काही लोक आपल्या घरामध्ये आल्यावर बघा आपल्या घरामधलं वातावरण बिघडतं आणि आपल्या घरामध्ये सतत वादविवाद होतात निगेटिव्ह लोकांमुळं. तेव्हा आपल्या घराला सुद्धा तुम्ही नजरबट्टू नक्की लावा. तर असंही तुमच्यासोबत मी आजच्या हळदी कुंकू करंड्याची माहिती शेअर केलेली आहे. कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.